जनविकास न्यूजच्या बातमीचा दणका, महसूल विभागाने रामतीर्थ येथील पुनर्वसन भागाची केली पाहणी. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील रामतीर्थ इथं गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे ची घरं ही पूर्णतः पाण्याखाली आली होती. त्यामुळे या नागरिकांना राहण्याची व खाण्यापिण्याची कुठलीही व्यवस्था उपलब्ध नव्हती. या गंभीर समस्या संदर्भात जनविकास न्यूजच्या माध्यमातून बातमी प्रसिद्ध करण्यात आली व बातमी प्रसिद्ध होताच आज महसूल विभागाचे नायब तहसीलदार प्रमोद काळे यांच्यासोबत तलाठी, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सचिव व गावातील सरपंच यांनी सदर पुनर्वसन भागातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली व ज्या नागरिकांचं अन्नधान्य पाण्याने भिजून गेलं अशा नागरिकांना तात्काळ महसूल विभागाच्या वतीनं अन्नधान्य पुरवण्यात आलंय. लवकरच या पुनर्वसन भागातील गंभीर समस्या निकाली काढण्यात येईल असं आश्वासन सुद्धा नायब तहसीलदार यांनी जनविकास न्यूजशी बोलताना दिलंय.
हे माहिती झाल्यावर कसं माहिती झालं तुम्हाला?
हे काल माहीत झालं.
हां, अजून
काल माहीत झालं. काल आम्ही आर आय आणि तलाठी साहेब यांना पाठवलं होतं इथं, आर आय साहेबांना. काल यादी वगैरे केली आणि आज आम्ही जे लाभार्थी आहे, अं, जे बाधित झालेले आहेत त्या कुटुंबाला प्राथमिक मदत म्हणून आम्ही धान्य दिलं.
आता काय करणार तुम्ही?
आता ग्रामपंचायतला इंटरॅक्शन देऊन पाणी काढून घेऊ आणि पाण्याची विल्हेवाट लावू ग्रामपंचायतला पत्र देऊन.
अच्छा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.